या शोभिवंत वनस्पतीमध्ये हंगामी फुलझाडे, बहुवर्षायू कोमलखोड वनस्पती आणि झुडपे एवढे मुद्दे बघितलेले आहेत. आणि आता आपण जो मुद्दा बघणार चौथा, तो शोभिवंत झाडांचा आहे. शोभिवंत झाडे, आता विशेषतः त्याला वृक्ष असं म्हणायचं मला, त्या पुस्तकामध्ये वृक्ष म्हणून तो संबोधन संबोधलेलं दिसेल. तर आता ज्या ठिकाणी आपण बागेची निर्मिती करतो, उद्यानाची निर्मिती करतो, निसर्गाची प्रतिकृती तयार करतो, त्यावेळेला आपल्याला वेगवेगळ्या वनस्पती वापराव्या लागतात. आपल्याला फुलझाडांचा उपयोग करायला पाहिजे, हंगामी वनस्पती वापरायला पाहिजे, कोमलखोड वनस्पती की ज्यांची खोडं नाजूक आहेत, पर्णसंभार चांगला आहे, फुलंही त्याला येतात, ती खुबीनं वापरायला पाहिजे. त्यानंतर झुडपांची उपस्थिती तर लहान बागेमध्ये अत्यावश्यकच आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन आता मग शोभिवंत झाडं म्हणजे वृक्ष ही प्रजाती आपण अभ्यासणार आहोत. तर आता वृक्ष कशाला म्हणतात? तर अशी वनस्पती की ज्या वनस्पतीला ठराविक उंचीनंतर फांद्या येतात, तर त्याला आपण झाड असं म्हणतो. म्हणजे जी तुलना झुडपाबरोबर केलेली आहे, हे ठराविक उंचीपर्यंत फांद्या असणार नाहीत आणि यानंतर फांदे येतील आणि मग असा हा वृक्ष असेल, हे वृक्ष आपण म्हणतोय, बरोबर आहे. आणि याची तुलना झुडपाबरोबर केलेली आपण झुडपाची व्याख्या बघितली आता मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येईल की झुडूप म्हणजे अशी वनस्पती की त्याला जमिनीपासून कमी उंचीवरच किंवा जमिनीलगतच अशा अनेक रूपातील खोडांची उपस्थिती दिसते. याच्यावरती फांद्या, उपफांद्या आणि मग असा हा तुम्हाला झुडपाचा भाग दिसतो. उदाहरणार्थ मोरपंखी तुम्ही डोळ्यासमोर घ्या किंवा ॲक्झोरा डोळ्यासमोर घ्या, लक्षात तुमच्या येईल, किंवा गुलाबाचं झुडूप डोळ्यासमोर घ्या, कणेरीचं डोळ्यासमोर घ्या, लक्षात येऊ शकेल. आणि इथं मात्र तुम्ही घेताना मग आंबा, चिंच, वड, पिंपळ, उंबर अशी जी वृक्ष आहेत तर ते डोळ्यासमोर घ्या, म्हणजे बरोबर कळेल. ठीक आहे. तर हे जेव्हा आपण शोभिवंत वृक्षांचा विचार करतो तर मोठ्या बागेमध्ये किंवा विस्तीर्ण जी उद्यान आहेत, वीस गुंठे, एक एकर, दोन एकर अशा विस्तीर्ण प्रदेशावरती व्यापलेली जी उद्यान आहेत किंवा मोठ्या आकाराची उद्यान, त्या ठिकाणी वृक्ष पाहिजेतच. तर वृक्षाच्या माध्यमातून एक कायमस्वरूपी देखावा निर्माण होतो. वृक्ष एकदा लागवडीत केला की त्याचं आयुष्य जेवढं असेल, म्हणजे पन्नास वर्ष, साठ वर्षापासून शंभर ते त्यापेक्षा पण जास्त, तेवढ्या वर्षात तिथं सुशोभनाचं काम होतं. हंगामानुसार त्याच्यामध्ये काही मध्ये पानगळ होते, काही मध्ये नवीन पालवी येते, फुलं येतात, फळं येतात. वृक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पक्ष्यांची उपस्थिती असते, फुलपाखरं येतात. त्यांच्या उपस्थितीमुळं, त्यांच्या आवाज करण्यामुळं, त्यांच्या किलबिलाटामुळं त्या ठिकाणी एक नवचैतन्य निर्माण होतं. लक्षात येत आहे? तर अशा पद्धतीनं हंगामानुसार येणारी फुलं, हंगामानुसार येणारी फळं, त्या ठिकाणी मंद सुवास आणि पक्ष्यांची उपस्थिती, कीटकांची उपस्थिती, त्या ठिकाणी येऊन बसलेली जी व्यक्ती आहे थकून उद्यान बघायला आलेली किंवा फिरायला आलेली, तर त्या ठिकाणी निश्चित ती निसर्गाच्या सानिध्यात गेल्याची वातावरण निर्मिती त्या ठिकाणी या वृक्षाच्या माध्यमातून होते. एवढं वृक्षांना आणण्याने साधारण महत्व आहे. मग असे वृक्ष आपण जेव्हा आपण विचार करतोय तेव्हा त्यामध्ये प्रकार आहे, म्हणजे शोभिवंत फुलांचे वृक्ष, शोभिवंत पानांचे वृक्ष, तर हे दोन प्रकार आपण अभ्यासू. मात्र उद्यानामध्ये वृक्ष लावतात कुठं पहिल्यांदा बघू. तर उद्यानाचे कड असतील किंवा उद्यानामध्ये प्लेईंग ग्राउंड किंवा त्याचे कोपरे असतील किंवा टेनिस कोर्ट असेल त्याचं कोपरा असेल किंवा पक्षी अभयारण्य असेल ज्या ठिकाणी पक्ष्यांची उपस्थिती आपण ठेवणार आहोत, तर त्या ठिकाणी वृक्षांची लागवडी करतात. किंवा रस्त्याच्या दोन्ही बाजूला वृक्ष लावतात. उंच वाढणारे वृक्ष, उदाहरणार्थ उलटा अशोक असेल किंवा बॉटल पाम असेल किंवा बॉटल ब्रश असेल, तर ही प्रजाती अशा पद्धतीने लावतात की त्याची सावली जास्त पडत नाही, सरळ वाढतात. मात्र त्याच्यामुळे त्या उद्यानाच्या रस्त्याला एक वैशिष्ट्य असं नैसर्गिक रूप येतं. त्यामुळं उद्यानाच्या कडेने, उंच ताटवे, कंपाऊंडच्या बाजूला, खेळाच्या मैदानाच्या बाजूला, उद्यानाचे कोपरे सजवण्यासाठी रस्त्याच्या बाजूला वृक्ष प्रजाती लावली जाते. आता वृक्षांचे वेगळे प्रकार आपण बघणार आहोत त्या ठिकाणी थोडक्यात, आणि त्यांना थोडा टॅबच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल. कळत असेल तर आपण जरूर पुन्हा डिस्कस करू. मात्र जेवढं आवश्यक आहे तेवढं पहिल्यांदा बघू आणि मग अवांतर वेळेत आपण बाकीची माहिती घेऊ. आता आपल्या माहितीचे जेवढे वृक्ष आहेत तेवढे मी सांगत सांगत होतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येत नाही. उदाहरणार्थ भेंडी वृक्ष बघण्यात नाहीये, भेंडी भाजीपाला बघण्यात आहे, वृक्ष बघण्यात आहे का नाही, तर ते मी तुम्हाला टॅबच्या माध्यमातून दाखवतो किंवा ओघाने आपण ते स्पष्टीकरण अधिक. पहिल्यांदा फुलांचे वृक्ष, वृक्षांचे दोन प्रकार सांगितले, ज्याला आकर्षक फुलं येतात ते आकर्षक फुलांचे वृक्ष आणि ज्याला वर्षभर आकर्षक पानं असतात त्यांना आकर्षक पानांचे वृक्ष असं म्हटलेलं आहे. एवढं वेगळं पण का केलेलं आहे, तर तुम्हाला उद्यानामध्ये कशा पद्धतीने सजावट करायची, फुलांच्या माध्यमातून करायची आहे का पानांच्या माध्यमातून करायचे त्याच्यावर ठरवता येतं. तर आता गुलमोहर सर्वांना माहितीच आहे, त्याला उन्हाळ्यामध्ये फुलं येतात, बियापासून वाढवता येतं. ह्याची उंची दहा फुटापासून तीस फुटापर्यंत येते. पसारा असतो, संयुक्त पान असतं.
लक्षात येतं? आणि जेव्हा ह्याचा सडा पडतो फुलांच्या पाकळ्यांच्या स्वरूपातला, तो अतिशय उच्च प्रतीचा देखावा निर्माण होतो. हा गुलमोहर कळेल. तशाच पद्धतीचा पिलमोहर, पिवळी फुलं असतात गुलमोहर सारखीच पानं, त्यापेक्षा घनदाट पद्धतीने वाढणारा, आणि याला मात्र इतकी आकर्षक फुलाशी येत नाही, पानांची उपस्थिती आणि पर्णसंभार जास्त आकर्षक आहे आणि याला पावसाळ्यामध्ये फुलं येतात. हा सुद्धा बियापासून वाढवता येतो. त्यानंतर नीलमोहर, या तिघांमध्ये हा जास्त आकर्षक आहे. म्हणजे याला जकरांडा असं इंग्लिशमध्ये म्हणतात. पानं संयुक्त असतात, त्यापेक्षा थोडी आकाराने लहान पाने आपल्या गुलमोहरपेक्षा. याची उंची चाळीस फुटापर्यंत येते, बियापासून वाढवता येतो. आणि ह्याला जेव्हा फ्लॉवरिंग येतं, फुलं येतात, तेव्हा जणू काय आपण आकाशामध्ये निळ्या रंगाची उधळण केलेली आहे अशा प्रकारे त्याचं रूप दिसतं. इमेज टॅबवरती मी दाखवेन तुम्हाला. हा आपण उद्यानामध्ये रस्त्याच्या बाजूने लावू शकतो आणि उद्यानाच्या कडेने पण लावू शकतो, प्लेइंग ग्राउंडच्या कडेने लावू शकतो. असा हा पिलमोहर. त्यानंतर नीलमोहर आणि पिलमोहर दोन्ही तुम्हाला सांगितले. त्यानंतर चाफा, तर चाफ्यामध्ये अनेक प्रकार आहेत. तर आपल्याकडे जो नेहमीचा येणारा पांढऱ्या चाफ्याचा एक प्रकार आहे आणि इथं गुलाबी चाफ्याचा एक प्रकार तुम्ही मागच्या महिन्यामध्ये या ठिकाणी एका शाळेच्या स्पॉटमध्ये लावलेला आहे. तर हा छाटकलमापासून वाढवता येतो. त्याला लांबट अशी पानं येतात. आपण आता गौरीच्या सणाच्या वेळी जी पानं आपण लावतोय त्या भांड्यामध्ये, तर तो तो चाफा. त्यानंतर याच्यामध्ये अनेक प्रकार आहेत, विशेष करून याच्यामध्ये प्रसिद्ध असणारा पांढरा चाफा आणि दुसरा आहे तो गुलाबी चाफा. तर ह्या दोन्हीच्या अगदी छाटकलमापासून होते. पानं विरळ असतात, मात्र फुलांना मंद सुवास आणि अतिशय आकर्षक असं काम करतात. त्यानंतर कॅबी बिया पुढचा आपल्या सेक्शनच्या समोर व्हॉलीबॉलचं ग्राउंड जे आहे तर त्याला लागून असणारा कॅबी वृक्ष बियापासून वाढवता येतो. उंच त्याची वाढ असते, पंधरा ते वीस फुटापर्यंत सहज वाढतो. भरला पर्णसंभार आणि फुलं आल्यानंतर पानांची उपस्थिती कमी आणि अतिशय क्रीम कलरमध्ये किंवा गुलाबी कलरमध्ये ही फुलं अतिशय आकर्षणाचं काम करतात. आता भेंडी वृक्ष पुढचा, तर भेंडी वृक्ष याची पानं अशी गर्द हिरव्या रंगाची अशी भरीव पानं असतात आणि ह्याला जेव्हा पुरेशी वाढ होऊन जेव्हा फुलं येतात तेव्हा ती गुलाबी, तांबूस आणि पिवळ्या अशा दोन तीन छटामध्ये फुलं येतात. रस्त्याच्या दोन्ही बाजूला लावण्यासाठी हा वृक्ष अतिशय चांगला. हा सुद्धा बियापासून वाढवता येतो. आणि एका बियामध्ये एका बियामध्ये चार पाच अशा संख्या रूपातून फळ असतं आणि ते आपण जेव्हा लावतो तेव्हा पाच रोपं तुम्हाला दिसतात. म्हणजे एकाच फळामध्ये चार बिया असतात. पेरूमध्ये कसे अनेक असतात, पेरू आपण चोरून टाकला किती रोपं उगवतात, मोजता तेवढं उगवतात. इथं मात्र चार ते पाच बिया असतात एका फळामध्ये.
तर असं हे मेहंदी वृक्ष आपण सहजपणे अभिवृद्धी करू शकतो. म्हणजे काटक आहे, रोग किडीची फारशी शक्यता नाही. त्यानंतर पांगारा, सर्वांना माहिती आहे, पांगिराचे झाड सर्वांना परिचयाचं आहे. तर हा बियापासून वाढवतो आपण. लहानपणी खेळताना भाजून एकमेकाला असा चटका द्यायचा प्रयत्न केला असेल पांगिरा, ते पांगिराचं वृक्ष किंवा पान वाढायला वापरतात. रस्त्या दोन्ही बाजूला वाढवता येतो. त्याला अतिशय आकर्षक अशी तांबड्या रंगाची फुलं येतात आणि अतिशय काटक प्रजाती आहे. त्यानंतर कांचन, तर कांचन म्हणजे आपण आपट्याची पानं म्हणून हे वाटतोय आपण मोठ्या दसऱ्याच्या वेळेला आपण सोनं लुटतोय की नाही, तर हा ऍक्च्युअली हा कांचन वेगळा आहे, बहुनिया परपी असं शास्त्रीय नाव त्याचं आहे. तर हा रस्त्याच्या दोन्ही बाजूला लावता येतो, कमी उंची राहते याची, पानं मोठ्या आकार असतात, फुलं सुद्धा याला आकर्षक जांभळ्या रंगाची फुलं येतात. त्यानंतर ऑस्ट्रेलियन बाबूल, तर पिवळ्या रंगाची फुलं, बियापासून वाढवता येणारा वृक्ष आणि याची उंची सर्वसाधारणपणे वीस ते पंचवीस फूट उंची येते, सरळ तो वाढतो. म्हणजे उलटा अशोक कसा वाढतो सरळ, किंवा निलगिरी कशी वाढते, सिल्वर कसा वाढतो, तसा हा सरळ वाढणारा वृक्ष आहे आणि ह्याला पिवळ्या रंगाची फुलं येऊन तो या आकर्षणाचं काम करतो. त्यानंतर पळस, तर ब्युटिया मोनोस्पर्मा असं शास्त्रीय नाव आहे. त्याला उन्हाळ्यामध्ये फुलं येतात, म्हणजे इथून पुढच्या काही दिवसामध्ये त्याला फुलं यायला दिसतील. ह्याला इंग्लिशमध्ये फ्लेम ऑफ the forest म्हणतात. म्हणजे उन्हाळ्यात त्याला जेव्हा फुलं येतात की नाही, लांबून आपण जर डोंगराकडे जणू काय डोंगराला आग लागली असं दिसतं. असा आकर्षक असणारा फुलांचा वृक्ष आपण हा बागेमध्ये लावू शकतो, कमीत कमी पाण्यामध्ये येतो. ज्या ठिकाणी तुम्हाला रॉकरी वगैरे करायची आहे, टेकड्यांच्या स्वरूपात ते सजावट करायचं, त्या खूप चांगल्या आपण शोभून दिसतो. आणि बॉटल ब्रश, तर दुधाच्या बाटल्या स्वच्छ करण्यासाठी जो ब्रश असतो ना असा आतून घासायचा, त्यासारखी अशी लोंबकळती फुलं येतात, म्हणून त्याला तसं नाव दिलेलं आहे. बॉटल ब्रश हा गुटी कलमापासून वाढवता येतो आणि लहान रस्त्याच्या बाजूला लावण्यासाठी अतिशय आकर्षक असा झाडाचा लोंबकळत्या पाण्याच्या स्वरूपात असणारा वृक्ष आहे किंवा झाडाचा प्रकार आहे. हा आपण बागेमध्ये सर्वसाधारणपणे वीस फूट अंतरावरती आपण लावू शकतो. तर एवढे हे शोभिवंत झाडांचे विशेषतः फुलांचे प्रकार आहेत, फुलझाडांचे प्रकार तुम्हाला या ठिकाणी सांगितले. त्यात आता पुढचा प्रकार आपण बघूया, शोभिवंत पानांचे वृक्ष. आता पानांचे वृक्ष का म्हणले तर त्याला आकर्षक अशी पानं येतात, आकर्षक पानांची. या ठिकाणी फुलांची अपेक्षा तुम्ही करू नका, पानांच्या बरोबर सीझन नुसार काही वेळेस येतात फुलं काही प्रकारामध्ये, मात्र अपेक्षित नाही येत. तसं या ठिकाणी उलट्या अशोकला फुलं येतात, फुलं कुठं आहेत लोक सापडत नाहीत आपल्याला, एवढी ती लहान फुलं पानाआड असतात, तेव्हा पानं त्यात एवढी पन्नास एवढा भरगच असतो ना, पानांचं सुशोभन त्यासाठीच याची लागवड केली जाते किंवा सावलीसाठी लावलं जातं, म्हणून आता मी या ठिकाणी सांगितलं. तर या ठिकाणी पहिला तो सुरू, सर्वांना माहिती आहे, कॅथेरन इक्विसिटिफोलिया असं शास्त्रीय नाव आहे. हा बियापासून वाढवता येतो आणि ही उंच वाढणारी प्रजाती आपण कट करून उंच ताटवे प्रकारामध्ये किंवा झुडूप प्रकारामध्ये किंवा टोपारी कलाकुसरीसाठी सुद्धा वापर आपण करू शकतो. सिल्वर ओक, तर आपल्या केळीची बाग बागेच्या बाजूला असणारा सिल्वर ओक, याच्या पानं जर आपण उलटी करून बघितलं तर त्याला सोनेरी सॉरी सिल्वरी छटा असते, म्हणजे चांदी छटा समिती यावर त्याला दिलेलं नाव आहे. तर हाही उंच वाढतो आणि वारा संरक्षण म्हणून आपण वापरू शकतो. उद्यानाच्या कडेने याची आपण निश्चितपणे लागण करू शकतो. त्यानंतर सप्तपर्णी सर्वांना माहिती आहे, एकामध्ये अशी सात पानं असतात आणि याला पुरेशी वाढ झाल्यानंतर अं सर्वसाधारणपणे दुधाळ रंगाची फुलं येतात. त्याला अतिशय तीव्र असा दर्प येतो सायंकाळच्या वेळा. आपल्या चौकशी कार्यालयासाठी एकच झाड या ठिकाणी आपल्याकडे आहे. तर हा सुद्धा अतिशय आकर्षक असा वृक्ष आहे. त्यानंतर मला पानांसाठीच मुख्यपणे लावतो. सप्तपर्णी सात पानं एकत्र असं नाव दिलेलं नाव आहे. त्यानंतर ख्रिसमस ट्री सर्वांना माहितीच आहे. आता पंचवीस तारखेला पंचवीस डिसेंबर ख्रिसमस येईल, त्यावेळेला त्या झाडावरती लाइटिंग करून ख्रिश्चन मंडळी तो सण साजरा करतात. तर हा ख्रिसमस ट्री आपण रस्त्याच्या दोन्ही बाजूला, प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा उद्यानाच्या हिरवळीच्या मध्यभागी लावू शकतो. हा बियापासून वाढवतो आणि अतिशय आकर्षणाचं काम करतो. संत गतीने वाढताना याची उंची चाळीस पंचेचाळीस फुटापर्यंत उंच वाढू शकतो. फांद्या कमीत कमी असतात, सरळ सोड वाढण्याची त्याची पद्धती आहे. त्यानंतर पुढचा कांचन रिपीट केला. या ठिकाणी फुलं पण आहेत आणि पानं पण आहेत, त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी तो घेतलेला आहे. तर रबर ट्री, तर रबर ट्री म्हणजे ह्याच्यामध्ये अशी लांब पानं असतात प्लास्टिक सारखी आणि त्या पानांसाठी तो लावतात. हा गुटी कलम पद्धतीने वाढवता येतो, उंच वाढतो. म्हणजे आपलं वडा झाड कसं असतं का नाही, तर त्यासारखं वाढणारी ही प्रजाती शोभिवंत पानासाठी प्रामुख्याने लावली जाते. त्यानंतर अशोक, तर सर्वांना हा उलटा सर्वांना माहितीच आहे, तर अशा पद्धतीने वाढतो.
सात नंबरचं झालं.
ते डबल सांगितलं तुम्हाला, सॉरी पाम गट आपण घेऊया. तर हा उलटा अशोक पॉलिन्थिया लॉन्जिफोलिया असा, याच्यामध्ये अशी फुलं येतात आणि याच्या आतमध्ये फळं असतात. तर या बियापासून तो वाढवतो. रस्त्या दोन्ही बाजूला वाढण्यासाठी लागवडीसाठी खूप चांगला आहे. हा कट करून सुद्धा आपल्याला याचा उंच ताटवा आपल्याला करता येतो किंवा कुंपणाच्या बाजूने सजीव कुंपण म्हणून सुद्धा काही प्रमाणात त्याचा उपयोग आपल्याला करता येतो सजावटीसाठी किंवा टोपारी कलाकुसर याला करता येतो. त्यानंतर आता तो पामगट मोठ्याच्या नंतर आपण घेऊ. त्यानंतर पुत्रवंती, तर इथं आपल्या इथं जे पार्किंग तुम्ही पाणी पिण्यास जाताय की नाही, तर आपल्या क्रॉप सायन्सच्या इमारतीसमोर लॅब समोर एक झाड आहे पुत्रवंती म्हणून. तर हा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं पर्णसंभार असणारा आणि चांगल्या पद्धतीनं सावली देणारा वृक्ष आहे. तर याची सुद्धा अभिवृद्धी आपण बियापासून करू शकतो आणि हे बागेच्या कडेने आपण लावू शकतो. देशी बदाम सर्वांना माहितीच आहे, तर तांबूस पानं असणार त्यामध्ये फळं येतात. तर असा हा देशी बदाम बियापासून वाढवता येतो. हा सुद्धा उद्यानामध्ये निश्चितपणे लावू शकतो. त्याला थोडीशी कीड येते, तेवढीच मग सांभाळली आपण तर हा सुद्धा अतिशय आकर्षण आकर्षक असा देखावा तयार करतो. त्यानंतर सातवा मुद्दा पुन्हा आता घेतो पामवर्गीय. तर पामवर्ग हा गट खूप मोठा आहे. पामवर्ग याच्यामध्ये अरेका पाम आहे, त्यानंतर नारळ प्रजाती आहे, त्यानंतर फिस्टेल पाम आहे, पिच्युटारिया पाम आहे, ट्रॅव्हलर पाम आहे, असे अनेक प्रकार आहेत त्याच्यामध्ये. तर हे सगळे पाम आहेत ते नारळ गटातले आहेत. लक्षात येईल तुमच्या, पाम गट म्हणजे नारळ गट, पामाची कुल आहे. तर हे पानगळीची कमीत कमी होते. त्यानंतर हे आपण लहान उद्यानात पण लावू शकतो, लहान लहान उद्यानात पण लावू शकतो. याची उंच वाढणारे मध्ये जे काही फूट आपण कट करून त्याला कमी उंचीवर पण ठेवता येते. नारळ म्हणजे सर्वांना माहिती आहे. क्रिस्टल पाम ह्याची पानं असतात ती माश्या शेतीसारखं त्याच्यावर असं नाव दिलेलं आहे. तर हे आपण रस्ते दोन्ही बाजूला लावू शकतो. बॉटल पाम सर्वांना माहितीच आहे. तर याची जी काही खोडाची रचना असते तर तशी बाटलीसारखी असते, त्यावरून त्यावर दिलेलं हे नाम आहे, असं पुढे हे पान असतं. तर असा हा बॉटल पाम हा सुद्धा आपण बागेमध्ये लावू शकतो. त्या सगळ्यांची अभिवृद्धी बियापासून होते आणि या प्रजाती अतिशय चांगल्या आहेत. पानगळ होत नसल्यामुळं ते आपण ज्या ठिकाणी बागेची निगा आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये करावायचे त्या ठिकाणी हे आपण निश्चितपणे लावू शकतो. विशेषतः तळी हा जो देखावा सजवायचा आहे ते पानं पडून चालत नाही, त्यासाठी त्याच्या कडी लावण्यासाठी पाम गटातील वनस्पती आपण निश्चितपणे वापरू शकतो. किंवा प्रवेशद्वाराच्या ठिकाणी दोन्ही बाजू आपण लावू शकतो. दोन्ही असं प्रवेशद्वार असेल केलेलं तर या ठिकाणी एक असा पामवृक्ष लावला तुझ्यावर, याला अशी झुंबरासारखी फळं येतात. विशेषतः थोडक्या त्याला क्रिस्टल पामला अशी ही फळं येतात. हा झुंबर लावल्यासारखा अतिशय चांगला देखावा होऊ शकतो. तर अशी ही पाम प्रजाती आपल्यासमोर मी सांगितलेली आहे. त्यानंतर आता पुढचा गट आपण बघूया, वेली आणि लता. पाचवं, वेली व लता. तर ह्याला क्लाइंबर्स आणि क्रीपर्स असं म्हणतात. तर नाजूक खोड असणाऱ्या आधारावर वाढणाऱ्या वनस्पतीला वेल म्हणतात आणि क्रीपर म्हणजे वेलच, मात्र ज्याला आधारावर पकडण्यासाठी नखी असते किंवा तणावे असतात त्याला लता असं म्हणतात. ते दोन्ही नाजूक खोडाच्याच आहेत, मात्र क्लाइंबर स्वतःला त्या आधारावरती गुंडाळत घेत वाढत जातात आणि क्रीपर मात्र त्या आधाराला नख्याच्या माध्यमातून पकडून ते वरती जातात. लक्षात येईल? तर याच्या उदाहरण सांगता येईल बोगनवेल आणि ते उदाहरण सांगता येईल पोथस किंवा मनी प्लांट.
असे हे दोन प्रकार आपण अभ्यासणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आता बागेमध्ये वेली कशाला पाहिजे, तर आपण निसर्गात कधीही विहार कराल तेव्हा तुम्हाला झाडा झुडपांच्यावर वेल पण तुम्हाला निश्चितपणे वाढलेली दिसेल. तर वेल ही आधारावरती वाढते. एखादं झाड असेल, एखादं झुडूप असेल, एखादं बांधकाम असेल, एखादी काहीतरी आधारासाठी जागा असेल, त्यावरती ही वेल वाढते. त्यामुळे अशा प्रकारच्या वेलींनी लखडलेली जी काही निसर्गाची उपस्थिती आहे तर ती ह्या माध्यमातून आपण तयार करून देत असतो. लक्षात येईल. तर आपण ज्या ठिकाणी कमानी केलेली आहे किंवा ज्या ठिकाणी परगोला केलेला आहे, मांडव केलेला आहे, त्या सगळ्या ठिकाणी आपण वेल वाढवू शकतो. असंही वेलीचं वैशिष्ट्य आहे. किंवा कुंपणाच्या बाजूला आपण ह्या वेली लावू शकतो. सजीव कुंपणात रूपांतरण करता येईल. आपण तुम्हाला एक इमेज मी दाखवली तशी त्या व्हिडिओमध्ये पण दिलेली आहे. तशी ही वेल उद्यानामध्ये अतिशय महत्वाची आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपण झाड लावू शकत नाही, ज्या ठिकाणी हवेमध्ये आपण निसर्गाची पडदे रूपातील निर्मिती करू शकत नाही, त्या ठिकाणी वेल वाढते. तो लक्षात येईल का? एखाद्या ग्रिलची रचना केली तरी वेल वाढवून आपण त्या ठिकाणी तो पडदा तयार करू शकतो कर्टन क्रिपरच्या माध्यमातून, किंवा त्यावरती वेल वाढवून आपल्याला जी काही फुलांची उपस्थिती आहे त्या वेलीच्या द्वारा ठेवून आपण तेवढं सजावट करू शकतो. लक्षात येतं काय? तर अशा पद्धतीने वेलीचं महत्व आहे. म्हणजे वेल तळाशी जरी या ठिकाणी मुलांच्या स्वरूपात उपस्थित तर ती हा वेल उंच दहा पंधरा वीस फूट वाढू शकते. या त्या ठिकाणी सलगपणे पडदा तयार करायचं काम झाड करू शकत नाही, वेल हळूहळू पसरून वाढते अशी. लक्षात येतं काय? तीन तारेचं असं कंपाऊंड आहे, लक्षात येईल. या ठिकाणी आपण वेल इथं लावली तर ही वेल अशी वाढत जाऊन या ठिकाणी सुशोभनाचं काम करते. ही वेलीचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे वेलीला जो आधार तुम्ही द्याल तर ती वेल थोडी उंच वाढते. फायकस रुक्मिणीसारखी वेल आहे, इमारतीच्या तिसऱ्या मजल्यापर्यंत जाऊन वाढलेली आणि समोरचा इमारत सगळा भाग तर अतिशय नैसर्गिक झाकलेला घेतलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही सजावट करू शकताय. ज्या ठिकाणी तुम्हाला कृत्रिम बांधकाम दाखवायचं नाहीये, रचना दाखवायची नाही, ग्रिल दाखवायचं नाही, त्या ठिकाणी वेलीसारखं दुसरं माध्यम नाही. तेवढं इन शॉर्ट मला सांगता येईल. आता व्याख्या सांगितलं, फरक सांगितला. वर्गीकरण, याच्यामध्ये काही भक्कम वेली आहे त्याला आधाराची गरज, उदाहरणार्थ बोगनवेल. नाजूक वेली आहे त्याला आधाराची गरज आहे, उदाहरणार्थ आता सांगितलेली मनी प्लांट असेल, गणेश वेल असेल किंवा आयपोमिया असेल तर आधार त्याला लागतो. त्यानंतर फुलवेली, तर ज्याला आकर्षक फुलं येतात, उदाहरणार्थ कर्णफूल किंवा जाई जुई चमेली ही सायली चमेली ही फुलवेली आहे. त्यानंतर फळवेली, ज्याला आकर्षक फळं येतात, विशेषतः त्यामध्ये सरबत वेल आकर्षक फळं येतात त्याला, किंवा काळी मिरी हे आकर्षक फळ वेल आहे. म्हणजे ह्या वेलींची चार प्रकार आहे. कळालं? भक्कम वेल आधाराची गरज नाही, नाजूक वेल नेहमी आधार त्याला आधार लागतोच. त्यानंतर फुलवेल ज्याला आकर्षक फुलं येतात, आकर्षक फळवेल म्हणजे ज्याला आकर्षक फळं सुद्धा येतात, आणि पानवेल म्हणजे ज्याला फक्त आणि फक्त पानच असतात, त्याला फुलं येत नाही. तर त्यामध्ये विशेषतः खाऊच्या पानाची वेल पानवेल आपण ठेवू शकतो त्या ठिकाणी. उदाहरण.
त्यानंतर आता हे उदाहरण या ठिकाणी दिले, ते कसं उदाहरण, जसं हे उदाहरण आहे लसूण वेल. तर याच्या पानांना आपण चुरून पाहिलं तर अत्तरासारखा वास येतो आणि ह्याला आकर्षक अशी फुलं येतात, छाट म्हणून वाढवता येतो आणि कंपाऊंड, ग्रिल ह्या ठिकाणी आपण लावू शकतो. त्यानंतर कर्णफूल. तर कर्णफूल ही दोन प्रकारामध्ये, मिनिएचर आणि ती मोठा नेहमीचा पिवळ्या रंगाच्या फुलांचा हा वेलीचा भाग आहे. हा छाटून वाढवता येतो, बियापासून वाढवता येतो. हे मांडवाच्या ठिकाणी, परगोच्या ठिकाणी आपण हे निश्चित लावू शकतो. अतिशय काटक प्रजाती आहे आणि पानं असतात ती चकचकीत हिरव्या रंगाची पानं असतात. आईस्क्रीम पेपर ही नाजूक वेल आहे. ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, पांढऱ्या फुलांचा एक आहे आणि गुलाबी फुलांचा आहे. छाटकलापासून वाढवून आपण कंपाऊंडच्या वर लावलं अतिशय सुशोभनाचं काम होऊ शकतं. बोगनवेल, कागदी फुल सर्वांना माहिती आहे. त्यात अनेक प्रकार आहेत, विविध रंगछटामध्ये पांढरा आहे, गुलाबी आहे, भगवा आहे, पिवळ्या रंगाचा आहे. तर अशा विविध रंगछटामध्ये आढळणारी वेल कंपाऊंडच्या बाजूला आपण लावू शकतो किंवा टोपारी कलाकुसर करून झुडपासारखंही वाढवू शकतो. छाट कलापासून वाढवता येतो. त्यानंतर रानजाई. तर जाईचा जो प्रकार आहे त्यातल्या मोठी फुलं असणारी ही रानजाई छाटून वाढवता येते आणि अतिशय काटक प्रजाती आहे, परगोलासाठी अतिशय उपयुक्त आहे. गोकर्ण. तर गोकर्ण ही निळ्या रंग निळ्या रंगाची फुलं देणारी ही वेल आहे. क्लायटॉरिस स्पेसेस इंग्रजी नाव शास्त्रीय सांगते आणि बियापासून वाढवता येते.